नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे संगमनेर आणि संगमनेरमध्ये आवक आहे एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दरही सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती आवक सहाशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती आष्टी वर्धा आवक आहे चारशे बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे अकोला. अकोलामध्ये आवक होती चारशे सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रु सत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती उमरेड आवक एक हजार एक हजार बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. देऊळगाव राजा आवक तीन हजार दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती व वरोरा आवक तीन हजार चारशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, जास्त कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती वरोरा खांबडा आवक सोळाशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नेर पसोपंत आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दरही सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल.
आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू, आवक सोळाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे वर्धा, आवक एकोणावीसशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पुलगाव, आवक आहे पाच हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती भिवापूर, आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले कापूस या पिकाचे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.